मनुष्याचं मन विलक्षण बलवान आहे. त्याशिवाय मनामध्ये प्रचंड तेजस्विता आहे, परंतु बुद्धिमान माणूस याला ओळखत नाही. तो बावळसारखा इकडे तिकडे लक्ष देतो, कारण त्याचं मन आपल्या वशमध्ये नसतं. किती बुद्धिमान मनुष्य असू द्या, पण त्याचं मन त्याच्या ताब्यात नाही. त्याने ते दुसऱ्याला दिलेलं आहे. ते मन ते दुसऱ्याच्या विषयामध्ये रमत रमत तिथे गुरफटून पडते. मनाला जेवढं आपण चांगलं बनवाल तेवढं ते चांगलं बनत बनत प्रचंड चांगलं बनते ते. जेवढं मनाला तुम्ही गुणवान बनवाल आणि निर्विकार बनवाल तेवढं ते निर्विकार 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 बनत जाते ते. आणि जरा जरी तुम्ही बेसावध राहिला किंवा बेहोशीमध्ये राहिला तर तुमच्या मनाला ज्याप्रमाणे एखाद्या लोखंडाला गंज लागतो, तर तो गंज त्या लोखंडाला क्रमाक्रमाने ग्रासून घेतो आणि त्याचा बुकना बुकना करतो, त्याला चुरा चुरा करून टाकतो. याचप्रमाणे आपल्या मनाला जर आपण बरोबर निर्विकार बनवलं नाही तर आपला तो प्रचंड नाश करतो, आपली बर्बादी करतो. ज्याप्रमाणे शत्रू शत्रूचा नाश करायला टपत असतो आणि एक दिवस शत्रू शत्रूचा प्रचंड नाश करून टाकतो, त्याची बर्बादी करतो, त्याचप्रमाणे विकाराच्या नादी लागलेलं मन अनंत वेगवेगळ्या सवयीच्या नादी लागलेलं मन त्या दुश्मनापेक्षाही जास्त आपलं नुकसान करते. म्हणून भगवंतानी चित्तवग्गामध्ये धम्मपदाच्या या मनाचं वर्णन केलेलं आहे. मन मोठं खोडसाळ आहे, मन मोठं पागल आहे, मन मोठं गदळ आहे, वाईट आहे, डांबरट आहे, बदमाश आहे आणि मन मोठं पापी आहे.
मन मोठं मात्र हे माणसाला बिघडवत बिघडवत सारी जिंदगी त्याची बिघडवून टाकते. आणि मन मोठं वंगाळ आहे, वढाळ आहे, ते एवढं घाण आहे की जाऊ नको म्हणलं तिकडं जाते ती, बघू नको म्हणलं तिकडं बघते ती, बसू नको म्हणलं तिथं बसते ते. असं गुप्त मन आहे ते, कुणालाही त्याची खबर देतच नाही ती. इतकं लवकर पळते ती की पटकन जाते कुठेही बिन चटकन परत परत येते ती. एवढं जगामध्ये वेगवान मन आहे असं वर्णन भगवंतानी केलेलं आहे. चपलं चपलं चित्तं दुःखं दुन्निवार्यं उजुं करोति मेधावी उत्सुकारोवते जनम. मनाचं वर्णन करताना भगवंत म्हणतात, मन चंचल आहे, मन चपळ आहे, मन दुराग्रही आहे, मन हे गुप्त ठिकाणावर पळते. आणि म्हणून अशा या वेगवेगळ्या खोडसाळ प्रवृत्तीनं बनलेल्या मनाला आपण नियंत्रणात सदैव आणत राहावं. ज्याप्रमाणे एखादा घोडेस्वार आपल्या घोड्याला लगाम लावून जिथं म्हणलं तिथं थांबवतो, असं मनावर आपण कायमचं नियंत्रण, कायमचं त्याला वश करायची कला हे आपण नेहमी वापरली पाहिजे, नेहमी जागवली पाहिजे. अति उच्च मनाचा विकास करायला, भरभर मनाची वाढ करायला हे पाच अडथळे मोठं आपलं वाईट करायला नेहमी टपलेली असतात. हे आपले शत्रू आहेत. त्यापैकी आपण एक पाहिला होता आणि ते म्हणजे द्वेष. आज आपण पहिला शत्रू पाहू आणि तो म्हणजे कामराग. हा जो कामराग शत्रू आहे हा फार मोठा विचित्र आहे. आणि कामराग म्हणजे कामोपभोगाची तीव्र अभिलाषा किंवा उत्कंठ इच्छा.
कामगंध माणसाला फार आवडतो, म्हणून त्याच्यात नेहमी रमू नये, कारण तो पण माणसाला लवकरच या लोकातून त्याची ताबडतोब तिकीट काढून रवाना करतो. तो अति जर कामभोगात माणूस पडला तर त्याच्यातच तो खतम होतो. कामभोगाच्या आहारी गेलेला माणूस मनानं खूप दुर्बळ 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 होत असतो. एक वेळेची अशी घटना आहे, दोन पती पत्नी आपल्या जीवनामध्ये खूप चांगलं वागू लागले. त्यांचा वैवाहिक संसार अत्यंत आनंदानं चालला. एकमेकावर ते खूप प्रेम करू लागले, जीव लावू लागले, एकमेकाची दखल घेऊ लागले. पतीला वाटायचं माझी पत्नी खूप छान आहे आणि पत्नीला वाटायचं की मला हा जन्मभर चांगलं संसाराचं सुख देईल आणि माझा शेवट चांगला होईल. परंतु हे केवळ माणसाचे कल्पना केलेले स्वप्न असतात. असे दिवसामागून दिवस गेले, वर्षामागून वर्षे गेले आणि माणसाच्या मनात आपल्या बायकोबद्दल डाऊट आला. आणि हा डाऊट अत्यंत वाईट असतो. जेव्हा आपण लग्न केलं, जेव्हा आपण एकमेकाच्या गळ्यात हार घातला आणि प्रतिज्ञा केली की मी माझ्या पत्नीला अनाचारापासून अलिप्त करेन, मी माझ्या पत्नीला विश्वासानं वागवीन, मी माझ्या पत्नीचा विश्वास संपादन करून व्यभिचारापासून अलिप्त राहील. बरेच लोक ह्या पाच प्रतिज्ञा विसरून जातात. आपल्या पत्नीवर कोणी डाऊट घेऊ नये, संशयखोर प्रवृत्ती मनात जागू नये. पण या माणसानं आपल्या पत्नीवरला संशय कमी केला नाही, वाढत वाढत तो खूपच विकारी झाला. माणूस घरातून भोजन घेऊन तो आपल्या नोकरीच्या कामाला बाहेर जायचा आणि बाहेर जाऊन तो पुन्हा रात्री परत यायचा. तोपर्यंत ही गृहिणी आपल्या पतीसाठी इच्छेनुसार यथेच्छ पंचपक्वान्न करून ठेवत होती.
आल्याबरोबर आपल्या पत्नीचं ते वागणं त्याला खूप आवडायचं, पण संशय जागल्या तेव्हापासून याचं मन पत्नीबद्दल निगेटिव्ह झालं. ते थोडा हेट करू लागलं, थोडा तिरस्कार करू लागलं आणि त्यामुळं बाईला वाटलं की काय करावं आता, आपण तर आपल्या पतीचा विश्वासघात करत नाही, पण पती असा का वाढत आहे? संशय हा माणसाला राक्षस बनवतो, एवढा हौदास बनवतो की तो वाढत वाढत जातो. म्हणून पाच हे आपले दुश्मन आहेत, जिंदगी आपली बिघडवतात. कामराग, द्वेषबुद्धी, आळस, अस्वस्थ मन आणि कुशंका घेणारं डाऊटफुल माइंड, या शत्रूला आपण खणून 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 मुळा सगळं बाहेर काढायला पाहिजे. त्याला आपल्यामध्ये स्थान देऊ नये. त्यांच्या संसाराचे बरेच दिवस गेले, माणूस काय संशयविरहित झाला नाही. मधून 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 पत्नीला टार्चर करायचा आणि माणसाच्या मनात हा तीव्र विकार आपल्या बायकोवर डाऊट घेणं हे वाईट होता. पत्नीवर डाऊट घेणं चांगलं नाही. आणि शेवटी एक दिवस तो ड्युटीहून आला आणि ड्युटीहून येऊन बाईनं त्याला पाणी दिलं. तिचं पाणी स्वीकारताना तो तांब्या घेऊन एकदम फेकून दिला त्याने. जास्त त्यांनी पत्नीचा द्वेष केला. लगेच पुन्हा उफाळून तिला थापड मारून दिली आणि थापड मारून याचा त्याचा हा तीव्र राग, हा त्याचा तीव्र द्वेष एवढा वाढला की तिथे एक लाकूड होतं, ते लाकूड धरलं एवढं मोठं आणि तिच्या डोक्यावरती जोरदार मारलं. एकच मारलं तर दोन मारलं, तर पत्नी त्याची एकदम खाली पडली आणि ती काही न बोलता या जगाचा निरोप घेऊन गेली. अशा प्रकारे शेवटी त्यांचा संसार हा असा वाताहात झाला, दुभगला. पत्नी मरण पावल्यामुळे त्याला घाबरल्यासारखं झालं. तेव्हा त्याला मागचे दिवस आठवले की अरे, आपण पत्नीचा घात केला. तेवढ्यामध्ये आजूबाजूला मग कळालं, लगेच पोलीस आले, त्याला अरेस्ट केलं आणि पुढची प्रक्रिया सुरू झाली. तिचे दोन लेकरं बेचारीचे हे उन्हामध्ये पडले. आणि म्हणून आपली पत्नी दुसऱ्याकडे कुणावर तरी प्रेम करते किंवा आपली वासना पूर्ण करायला जाते, हा डाऊट माणसानं कायमचा काढून टाकला पाहिजे. कारण आपलं कर्म काय आणि पत्नीचं कर्म काय, कोणतंही कर्म प्रत्येकाला भोगावंच लागते. कर्म भोगल्याशिवाय या विश्वातून, या लोकातून आपल्याला सुट्टी मिळतच नाही. आणि म्हणून आपण ज्याचं त्याचं कर्म त्याला दुरुस्त करायला सांगलं पाहिजे. आपण आपलं कर्म दुरुस्त केलं पाहिजे. आपण आपल्याला स्वतःला गुणवान करायला गेलं पाहिजे आणि आपल्या पत्नीला, आपल्या सर्व प्रियजनाला आपण गुणवान करत राहिलं पाहिजे. हा महत्त्वपूर्ण संदेश भगवंतांनी दिला. म्हणून आपण कामवासनेचा डाऊट किंवा कुणावर तरीचा डोळा असा डाऊट मनामध्ये पतीनं जन्मभर घेऊ नये, शेवटच्या श्वासापर्यंत घेऊ नये. मी आपल्याला सांगू लागलो की हे दोनही कामराग आणि द्वेषबुद्धी हे विकार माणसाला कमजोर कमजोर कमजोर, निष्क्रिय निष्क्रिय होत करत राहतात. ते भरभर भरभर आपली मनाची वाढ होऊ देत नाही. अति उंच उंच मनाच्या विकासाला ते खीळ घालतात, ते बाधा आणतात. जशी आपली गाडी फोर व्हीलर जर वेगानं चालली तर RTO हे रस्त्यावरती गती अवरोधक उंचवटा बनवतात, तर आपल्याला ब्रेक कमी करावा लागतो, तर आपल्या गाडीचा वेग हा अशा प्रकारे मंदावतो आणि पुन्हा मग आपण गाडी सुरू करतो. अशाच प्रकारे आपल्याला अत्यंत क्षीण बनवणारं, दुबळं बनवणारं, आपल्या माइंडला, आपल्या मनाला कमजोर बनवणारं हे कामराग आहे, हे द्वेषबुद्धी आहे. आणि पुढचे तीन हे पण आपल्याला असं करतात. आपल्या या आवारामध्ये धम्मदीप बुद्धविहाराच्या डाव्या बाजूला बघा, ते किती पिंपळाचं झाड उंच उंच चाललेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्या ज्ञानाची उंची, आपल्या मनाची उंची अशी वाढत गेली पाहिजे. त्याला कोणताही डाग लागता कामा नये, कामरागाचा, द्वेषबुद्धीचा. त्याशिवाय चित्त आपलं विस्कळीत करायला, चित्त आपलं दुबळं करायला अस्वस्थ मन हे सुद्धा एक आपला दुश्मन आहे. आपण रस्त्याने येऊ लागलो सकाळी, किंवा आपण सकाळी सकाळी मॉर्निंग वॉकला चाललो आणि कोणीतरी सुंदर स्त्री ही चांगले कपडे घालून मेकअप करून आपल्या समोरून गेली आणि आपलं मन तिला निरखून पाहू लागलं, तर आपल्या मनाला ताबडतोब ते सौंदर्य भावते आणि आपण आकर्षिल्या जातो. आणि मनातल्या मन म्हणते, काय छान पोरगी आहे हो बाई. एवढं जरी मी म्हणलं की काय खपसुरत आहे ही स्त्री, तर आपल्या चित्तामध्ये ते मळाचा बीज, ते मळाचा विकार घर केलं त्याने, ते निघतच नाही. आणि तुम्ही मग ध्यान वर्गाला तुम्ही इथं आला 7च्या अगोदर आणि तुम्ही बसला, तर लगेच ते दृश्य तुमच्या डोळ्यात येते. तुमच्या डोळ्यात 1 मिनिट 2 मिनिट फिरत राहते आणि असं मधून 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 ते मनामध्ये उद्भवते. कारण त्या जागेवर ती आपल्याला दिसली तेव्हा आपलं मन तिच्यावर गेलं, तर रात्री झोपताना पण ती पुन्हा आपल्या मनात येते, पुन्हा फेरी मारून जाते ती, आपलं चित्त पुन्हा तिच्यावर जाते. असं अस्वस्थ चित्त, हे अस्वस्थ चित्त हे उंच उंच मनाच्या विकासाला किंवा निर्विकार मनाच्या वाढीला हे नेहमी अडथळा अडथळा करत राहते. असं जर दिवसा 2 वेळ 3 वेळ घडलं तर जास्त मन अस्वस्थ होते. हा प्रचंड अस्वस्थ करणारा विकार तेव्हाच्या तेव्हाच काढून टाकावं लागते आपल्याला.
आपण मार्केटमधून चालत चालत येऊ लागला आणि दुकानांच्या समोर अशा काही वेगवेगळ्या डिझाईनचे कपडे लोंबवलेली असतात किंवा अटकवलेली असतात. आपण त्यापैकी एखादा कपडा पाहतो, आपल्या फुलपॅन्टचा किंवा आपल्या शर्टाचा किंवा आपल्या पत्नीच्या अंगावरल्या एखाद्या साडीचा, आणि ते पाहून लगेच आपलं मन त्याच्यावर जाते आणि ती जी रंग, त्याचा वेगवेगळा आकार आणि त्याचं सूत आपल्या नजरेला येते, आपलं मन त्या पूर्ण कपड्यावर बसते की हे आपल्या अंगावर चांगला दिसल म्हणून आपलं मन त्याच्यावर एवढं अधीन जाते, एवढं आसक्त होते की आपण ती जागा आणि ती वेळ सोडल्यानंतरही जेव्हा ध्यानाला बसतो तेव्हा बराबर ते दुकान आणि त्या दुकानातला लोंबलेला कपडा आपल्या चित्तात येते. अशा प्रकारे विकार वाढत वाढत आपलं मन.